आंदोलक शिक्षक यांना प्रशासनानं मोठा दणका दिलाय. शिक्षकांचा एक दिवसाचा पगार हा कापला जाणार आहे. टीईटी बंधनकारक केल्यानं शिक्षक रस्त्यावर उतरले होते. जुन्या शिक्षकांसाठी टीईटी परीक्षा बंधनकारक ठेवण्याच्या निर्णयाच्या निषेधार्थ शिक्षक संघटनांनी शुक्रवारी शाळा बंद आंदोलन केलं. या आंदोलनामध्ये सहभागी होणाऱ्या शिक्षकांचं एक दिवसाचं वेतन कपात करण्याचे आदेश शिक्षण विभागाला देण्यात आले आहेत. सर्वोच्च न्यायालयानं टीईटी अनिवार्य केलेली असून राज्य सरकार पुनर्विचार याचिकेला विलंब करत असल्याचा शिक्षकांचा आरोप आहे. जिल्ह्यातील साधारण 2800हून अधिक शाळा या आंदोलनामुळे बंद राहणार आहेत. तसंच शुक्रवारी शिक्षकांचा नाशिक जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा देखील काढण्यात आला होता.
नोकऱ्या जातील आणि म्हणून हा अन्याय सहन न झाल्याने सर्व राज्यातील शिक्षक आणि शिक्षक संघटना यांनी निर्णय घेतला आणि काल पासून सर्व राज्यात हा प्रचार झाला आणि 6 डिसेंबरला, सॉरी, 5 डिसेंबरला राज्यातील सर्व कलेक्टर ऑफिसवर आक्रोश मोर्चा आम्ही कलेक्टर ऑफिसवर नेणार आहोत आणि म्हणून राज्यातील सर्व शाळा या माध्यमिक असतील, प्राथमिक असतील, या बंद आहेत.
जी आधारची सक्ती आहे संच मान्यतेसाठी ती रद्द करावी. आमच्या जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये गोरगरिबाची मुलं येतात, त्यांना जन्मतारखेची नोंद नसते आणि त्याच्यामुळे आधार निघत नाही. जे प्रत्यक्ष मुलं हजर राहतात त्यांच्यावर जरी संच मान्यता घेतली तरी आम्हाला ती मान्य राहील. आधारची अट रद्द करावी.
Zee 24 Taas.